तर कसे काय मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि आत्ता वाजल्यात बरोबर 6:15 आणि मी आत्ता सुरुवात केली आहे व्हिडिओ बनव. बघूया काय काय गोष्टी बघूक भेटत आहे आपल्या ह्या व्हिडिओत. म्हणजे झाली आहे म्हणजे काळोख व्हायचीच वेळ. बघूया काय काय शूटिंग करूक भेटत आहे. इकडे आई बसली आहे, ही बघा, ही बघा. आई कधी व्हिडिओत येत नाही, तरी पण तुम्हाला आत्ता मी दाखवते. ही बघा, आईचा आहे ना, एक सांगते मी, आईचा ना डोका ना जाम धरता, पण आहे ना आई तरी पण मेहंदी इकडे लावता. ही बघा. आणि आईक मी वरडलंय ना की आई माझ काटियन मारता. तर काय सांगा, तुम्हीच सांगा आता माका. आई बोल ना तू आता, आई बोल ना, आपल्या व्ह्युअर्सना काय सांगशील? मेहंदी लावा म्हणून सांगशील? घे आई. आता ना ती व्हिडिओ चालू आहे ना, ती काय बोलणार नाही. व्हिडिओ एकदा बंद झाली की जी सुरुवात करीत ना, एकतर शब्दाचो तरी मारो करीत, नाहीतर माका तरी मारीत, ह्या गॅरंटेड. बघा दीपराज पण आहे ना इकडे, बघा PUBG खेळताय. दीपराजचं पण खैर नाही आहे काय. आत्ता जवळजवळ एवढे मोठे झालाव ना, तरी पण आई सामाकनी आहे ना काटियन मारता. एक पट्टो ठेवला नाही स्पेशल, त्या पट्ट्यान मारता अजून. कोणची आईस अशी असतात सांगा माच, एवढे मोठे झालाव ना तरी पण मारता. पहिल्यांदा खरं सांगते तुम्हाला, 9वी 10वीपर्यंत आहेत ना, ह्या आहे बघा, ह्या इकडे अंगण आहे, या अंगणाच्या ना खाली उतरूक द्यायची नाही आम्हाला, खरोखर सांगते मी. या आता आहे ना, आज म्हैस आलेली नाही आहे आणि रेडो आहे ना इतको मेंटल झालेलो आहे ना, आडच कोकाटताय बिकाटताय. म्हणजे जरा जरी असो रेडका बिडकांचो आवाज काढला ना तरी त्याची म्हणजे काय सांगू शकत नाही तुम्हाला. आडच म्हणजे काय करताय तो करताय. आवाज पण तुम्हाला बॅक साईडला येत असतात बॅकग्राऊंडला. तो बघा आता जरा आहे ना थोडं पिसकडवून येते ते का पिसलवून. तो बघा अजून बघा आलो ना थोडं आवाज, तर जरा परत जाऊया तिकडे, पिसकडवून येऊया ते का. अजून पण आहे ना कोकाटताय तो, इकडनं दाखवते तुम्हाला आता. हे बघा आवाज बघितला एवढा आहे तो त्याचो. आम्ही त्याका नाव काय ठेवलं आहे माहिती आहे काय? कालू बोको. कालू बोको, जरा तो कालू आहे ना म्हणून. हे काल्या बोक्या, हे बोक्या, तो बघा बघितल्यान. हे बोक्या, हे बोक्या. विस्मय त्याची कल काढताय हो बघा. विस्मय आहे ना अभ्यास सोडून इकडे नोकरी करताय रेड्याबरोबर. पेपर त्याची सुरू आहेत वार्षिक. आणि काय चाललंय बघा. नाना का बघणार आहेत व्हिडिओ, कल्ला काय नाना का बघणार आहेत व्हिडिओ. त्या रेड्याबरोबर नोकरी करत असायचा तू, लक्षात ठेव. याय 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 ये ये या ये.
थोडं आहे ना त्याका भद्रवलेलो आहे चांगलो, त्याच्यामुळे तो अजून जरा बेकार दिसताय. हो बघा, केस कापलेले आहेत त्याचे, गरमी पण आहे म्हणून ते कापलेले आहेत. काय पावसाळ्यात ते वाढतील. हे जा अभ्यास कर जा. हा नाना काका दाखवणार आहे मी व्हिडिओ, बघ फक्त नाना का व्हिडिओ बघणार आहेत. तर विस्मय आहे ना सारखं आपल्याक सांगताय की फिरून येऊयाचं, पण नाही होईन नाही होई चालू होता. तर जाते आता, चावी आणते रिक्षाची आणि नेतय फिरूक, म्हणजे एक फेरी मारून आणता, एक दोन टेक पण घेऊ घेतील आपल्याक. बस पण नेमकी आली आहे ही बघा. पहिल्या नाही ना लालपरी असायची, पण आता लालपरी नाही तर दुसरी बस आहे. दाखवते तुम्हाला खयची आहे ती. तर ही बघा, पहिल्यांदा लालपरी यायची, पण आता हे काय ना पोपटलाल म्हणतात, पोपटलाल. हे बघा, बरोबर रस्त्याजवळनच जाता बस. ह्यो बघा, ह्यो इकडे गेलो आहे. आता जाऊया रिक्षा घेऊन. चल ये, चल लवकर चल, आपण जाऊया, चल लगेच जाऊन येऊया. मस्तपैकी पुढे आला आहे आता. ही बघा, ही श्री श्याम रवळनाथाची सान आहे. ही बघा या ठिकाणी, हो बघा मस्तपैकी लोकेशन बघू भेटतं आपल्या. पुन्हा येत आहे गाडी. आपण आता जाता आहे, खय जाऊया रे विस्मय? बांधावर नको, चल बांधावर बिंदावर नको, नुसतं फेरी मारून येऊया रस्त्यावर ना, वेरीवर ना. ते बघ खेळतात आहेत पोरा तिकडे, तिकडे खेळूक जाऊया वाटल्यास, खेळूक नको. इकडे सगळे आंब्याची कामं चालू आहेत ही बघा या ठिकाणी. आणि इकडे या श्याम मिस्त्रीचं दुकान आहे ह्या बघा. तर या ठिकाणी आहे ना हे बघा, हे खेळतात आहेत, खेळ चालू आहे यांचो मस्तपैकी. पाटणा कोणती तरी रिक्षा पण येत आहे, कोणती तरी रिक्षा गेली पुढे, हे बघा ही गेली रिक्षा.
जो हात बीत दाखवतोय हो बघा.
अरे शुभम.
आणि आमच्या इकडे को ॲक्टर शगुन बोरकर हे बघा येथे आहेत. रील स्टार, भावी रील स्टार हे बघा. तू खेळूक नाही गेला का?
केस कापूक जाणार होता.
मग आज सोमवार, सोमवारचे कसले केस कापतो? हा
कोलंब्यात गेलेले असो.
हा काय विषय काय बा तुझं कोलंब्यातलो? हा हा पळालस काय आता? सायकल घेऊन फिरताय मस्तपैकी. ए काय करूया, जाऊया की बास करूया ना?
हम्म, चल.
हा तर चला घर गाठूया आता आणि व्हिडिओचं पण एंड करूया इकडेच. विस्मय तर काय अभ्यासाक पण लागत नाही हो बघा. विस्मय किती अभ्यास झालो तुझो?
झालं सगळं.
सगळं झालो?
हो.
नेबरचा स्पेलिंग सांग.
NEBOUR.
काय नेबरचा स्पेलिंग मी तुका सांगतो, NEIGHBOURS.
NE.
शोध जा वाटल्यास.
आत्ता आत्ता झालं.
ह्यो प्रश्न आहे ना, तुम्ही कोणाक पण विचारू शकता वा नेबरचं स्पेलिंग सांग, कारण तर हार्ड आहे स्पेलिंग.
आमचा पेपर झालो.
कोणाक पण विचारा, गॅरंटेड तो चुकीचा सांगत 99% तरी. एकदम असं चांगलं हुशार असत ना माझ्यासारखं म्हणजे, तो जरा सांगित चांगलं.
माहिती आहे रे किती हुशार आहेस तू.
<laughs> हुशार म्हणजे नेबरचा स्पेलिंग बघ, मी सांगितलंय पण तुका नाही आला बघ.
तू केवढं, मी केवढं.
हा म्हणजे तू सेमी इंग्लिश वालो आहेस, मी साधो एकदम मराठी शालेवालो, पाचवी नापास मी.
मग काय झालं?
नेबरचा स्पेलिंग आला माका पाचवी नापास असून.
आता केवढं झालंस तू?
तू सातवीत आहेस, तू कल्ला काय बघ.
आता मी सहावीत आहे.
चला तर मग या व्हिडिओत कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.